नाही नाही, या ब्राह्मणाच्या रूपात जर दानव आहे तर या क्षणी मी त्याचा शेवट नाही करू शकत, कारण धर्मनियम ध्यानस्थ आहे. या दानवाला अगोदर जागृती द्यायची आहे आणि ती तेच जागृती देण्यासाठी याच क्षणी हा राजा रुद्रसेन आपल्या धनुष्याला
ओम नमः शिवाय. धनुष्याला टणकार, धनुष्याला बाण लावून सोडणार एवढ्यात मला जागृती झाली, मी तुला थांबविलं.
अरे
ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप करून परमेश्वराला आत्मसात करून घेत असते वेळी माझ्या ध्यानाचं विसर्जन करणारा उन्मत्त माणूस कोण आहे तो?
नक्कीच हे दानव नाहीये, कारण दानव असतंय तर हे उद्गारही बाहेर पडले नसतंय. अनर्थ आहे, कारण ज्या एका महान ब्राह्मणाचा तेज सदैव दरणील आहे. सहज प्रश्न केला, एका ब्राह्मणाच्या शेवटासाठी बाणाला तणत्कार देणारा कोण आहे? दुसरा तिसरा कोणी नव्हे तर ज्याचा जन्म क्षात्र कुलात झालाय तो कलिंग देशाचा राजकर्ता राजा रुद्रसेन हा बोलतोय.
होय, धिक्कार असो राजकर्त्या, धिक्कार असो तुला.
नाही ब्राह्मण, श्रेष्ठ
अरे एका ब्राह्मणाची ओळख तुला पटली नाही.
श्रेष्ठ
आणि ओम नमः शिवाय हे नामस्मरण करून परमेश्वराला आत्मसात करून घेत असते वेळी माझ्या ध्यानाचं विसर्जन करणारा उन्मत्त राजकर्त्या, धिक्कार असो तुझ्या या कृतीला.
श्रेष्ठ, धिक्कार! विनवणी करतोय तुमच्या समोर, याला कारण आहे हो. ब्राह्मणाचं तेज, ब्राह्मणाचं महत्व मी ओळखतोय, पण घटना समोर अशी होती, समोर प्रसंगच माझ्या असा उभा राहिला तर ज्या वैराचा पाठलाग मार्गक्रमण करत असताना जो वैरी अनेक रूप घेत होता, ज्यानं व्याघ्राचं रूप घेतलं, ज्यानं एका महान अशा शुक्राचं रूप घेतलं, पुन्हा तोच दानव ज्यावेळी शोध घेत असताना मला इथपर्यंत दिसला.
होय ना?
योगीराज, तुम्ही तर ध्यानस्थ होतात.
पण राजकर्त्या,
जो इतरांची रूप घेऊ शकतोय तो तुमचा सुद्धा का रूप घेऊ शकत नाहीये.
पण राजकर्त्या तुला मी धिक्कारतोय का? एका मायावी माणसानं अनेक रूप घेऊन तुला बसविलं, पण मायावी तेज आणि एका ब्राह्मणाचा तेज तू ओळखू शकला नाहीस इथं तुला मी धिक्कारलं.
नाही नमस्कार.
अशा राजकर्त्याला राजकर्ता कुणी म्हणू नये.
कारण
ज्यानं माझं ध्यानाचं विसर्जन केलं अशा राजकर्त्याला शासन घडलं पाहिजे, शासन घडलं पाहिजे, शासन घडलं पाहिजे.
नाही योगीराज, योगीराज शासन नका देऊ. यावेळी क्रोधायमान होऊ नका, कारण मी तुम्हाला विनवणी करतोय. ब्राह्मणाची महती जाणणारा राजा क्षत्रिय उभा आहे, यासाठी तुम्ही क्रोधामध्ये झाला तो क्रोध आवरता शांत व्हावं.
काय तुझ्या बाबतीत नाही नाही.
लोभमाया मनी धराया,
लोभमाया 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 मनी धरा, शांत व्हावो योगिराय, शांत व्हावो योगिराय.
अरे
अवदसा काय सुचली, अवय सुचली, अवय सुचली, अवदसा धिकारिया मम उपदेशा, धिकारिया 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 मम उपदेशा, शांत व्हावो योगिराय, शांत व्हावो.
कुणाला आवाजात या विश्रवा ब्राह्मणाला की काय? अरे मी म्हणजे कुणी सामान्य नव्हे. अरे ज्याची सप्त ऋषीत गणना केली जाते तो हा विश्रवा, हा विश्रवा, त्या विश्रवाचा आज तू अपमान केलास, त्या विश्रवाला आज तू भक्तीपासून वंचित केलंस.
विश्रव.
अशा उर्मट राजकर्त्याला जर का मी शासन केलं नसेल तर माझ्या सुद्धा तत्वाला तो कलंक आहे.
थांबा म्हणतोय, आवर घाला. तुमच्या मुखातून निघणारा एक एक शब्द ऐकतोय मी. पाय धरले तुमचे, क्षमा मागितली मी तुमच्या जवळ. मी घटना काय तुम्हाला सांगितली. प्रत्येक क्षणोक्षणी जो जो प्रसंग घडत होता त्या प्रसंगानुरूप मला वाटलं की त्यांना तुमचं रूप घेतलं. तुमचा शेवट करायचा असता, ब्राह्मणाचा शेवट जर मला करायचा असता तर मी तणात्काराही दिला नसता, बाण सोडला असता.
राजकर्त्या, मी तुला जर का वेळी सावध केलं नसतं तर धनुष्याला बाण देऊन आणि तुम्हाला शिरस्त्रात केला असता, मग काय पाहिलं असतं?
मी तरी म्हणेन ते झालं असतं तर बरं. आता कळलं मला.
ए
स्वतःची योग्यता सांगता आहात, कसली योग्यता? अरे थेरड्या, मी सांगतोय तू जातीवंत ब्राह्मणच नव्हे, तू जातीवंत योगीच नव्हे.
काय?
मी सांगतोय या जगात इतर साधूचा, इतर ब्राह्मणाच्या नावाला कलंक लावणारा, अरे जातीवंत मी भोंदू समजतो अशा ब्राह्मणाला.
ओम नमः शिवाय. अरे ज्यानं आपल्या देहाला शिक्षा देऊन परमेश्वराची दीक्षा ज्याने घेतली आणि ओम नमः शिवाय याचं नामस्मरण सदैव मुखात ठेवलं. देवाला आत्मसात करून घेण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारा विश्रवा तुला भोतू वाटला मी?
साहजिकच, कारण ते जर महत्व तुमच्यात असते. अहो मी तुमचे पाय धरलंय, मी विनवणीनं तुम्हाला सांगितलंय, मला क्षमा करा. अहो ज्याचा दया क्षमा शांती वावरतोय तो साधू आहे, ज्याचा क्षमा नाही, ज्याच्या दया नाही, असला थेरडा जगात जर राहिला तर इतरांना तो कलंक आहे.
माझ्या मनाच्या ठिकाणी दयामया आहे की नाही हे तू सांगू नको. पण एका क्षत्रियाला उन्मत्ताने केले, मग त्या क्षत्रियाला मी जर का शासन केलं नसेल तर माझ्याशिवाय ब्रह्मतत्वाला कोण ओळखत? तुला शासन
शासन करण्याची एवढी धमा, एवढी हिंमत असेल
आहा शुरामी वंदिले, ए शुरामी वंदिले. आराती तपते आचरिती सेनापती यचयाजी बले, सेनापती यचयाजी बले. शुरामी वंदिले, हे शुरामी वंदिले. आहा चिरकमला समरी अर्पिती, चिरकमला समरी अर्पिती. जनहित पूजन वीरा सुख शांती, जनहित पूजन वीरा सुख शांती. राज्य सुखिया साधुमुळे वंदिले.
तुझ्या हातून काही होणार नाही.
माझ्या हातून,
तू शस्त्र जरी मागं घेतलंस तरी तुझ्या बाबतीत दयामाया नाही.
माझ्या हातून
तुला शासन मी करणार म्हणजे करणार.
ऐक, माझ्या हातून काय होणार नाही त्यापेक्षा मी म्हणेन तुझ्या हातून काही होणार नाही. आणि तू जर माझं काय करणार तर मी आता तुला आव्हान करतोय.
आव्हान
आव्हान का करतोय तेही ऐक. विश्रवा ब्राह्मण म्हणालास, मी सांगतोय तू ब्राह्मण आहेस, पण तू ब्राह्मण कोण आहेस माहीत आहे? अरे कसला ब्राह्मण तू?
आहेच.
अरे तू ब्राह्मण नाहीस. अरे या जगात सर्व ब्राह्मणात या ब्राह्मणाची गणना कुठे ती मी सांगतोय. अरे सगळ्या ब्राह्मणात कुलभ्रष्ट ब्राह्मण म्हणजे तू आहेस.
ओम नमः शिवाय,
आणि असला कुलभ्रष्ट ब्राह्मण,
हरि ओम नमः शिवाय,
या कुलभ्रष्ट ब्राह्मणाला या क्षत्रियाचं आव्हान आहे.
वासुदेव. अरे
अरे कुलभ्रष्ट, तुला जे काही माझं करायचंय
काय म्हणाला? ओम नमः ओम नमः शिवाय. काय म्हणालास? विश्रवा ब्राह्मण कुल वैष्णव, विश्रवा ब्राह्मण कुल वैष्णव.